Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
या कामाची चौकशी नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, याची दखल घ्यावी.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आहे भैयासाहेब कांबळे. मी आलो आहे मोहोळ या ठिकाणी. तर आपण सध्या थांबलो आहोत की ढोकबाभुळगाव ते मोहोळ ह्या रस्त्यावर आपण थांबलो आहोत. हे रस्ता करून कमी 8 दिवस पण झालं नसून तरी ह्या ठिकाणी खड्ड्याचं प्रमाण झालं आहे. तरी जनता म्हणते की हे काम कशा पद्धतीने केलं आहे त्याविषयी आपण जाणून घेऊया. इथं आपल्यासोबत आहेत vanchit_bahujan_aaghadiचे शहराध्यक्ष रमेश शिंदे. यांच्याशी आपण जाणून घेऊया नेमका इथला प्रश्न का आहे. नमस्कार.
जय भीम सर्वांना. मी रमेश शिंदे, vanchit_bahujan_aaghadiचे शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही वारंवार आवाज उठवायचा, मोहोळ शहराचा आवाज उठवायचा वारंवार प्रयत्न केलेला आहे. आज मोहोळ ते ढोकबाभुळगाव सैदरोडे रोड हे बांधकाम उप यांच्या माध्यमातून हे रस्ता मंजूर करण्यात आलेला. पण असं आहे की ह्या रस्त्यामध्ये खडी टाकली आहे का डांबर टाकले का ती कच खडी आहे? रस्ता मागं करते, मोहर करते ती मागं खांदो रस्त्याची आपोआपच खडं निघते ती. तरी आणि अशी एक दुर्भाग्य आहे की मी वारंवार बांधकाम अधिकारी पवार साहेबांना वारंवार विजिटला या, विजिटला या किंवा ती विजिट करून त्याची तक्रार ही करा, पण बांधकाम विभागाचे अधिकारी वारंवार ठेकेदाराला पाठीशी घालून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करीत आहेत. तरी ह्या मोहोळ ते सय्यद रोडे ह्या रस्त्याला गटार ही मंजूर आहे, तरी ती गटार गेली कुठं ही प्रश्न पडला आहे. आज 2 वर्ष झाले काम करते ती. या 2 वर्षात करीत करीत तरी तरी ह्या ठेकेदार व अधिकारी यांनी तर बिल उचललेलंच आहे, त्या गटारी गेल्या कुठं ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता शेतकऱ्याला जाणारा रस्ता पहिलाही रस्ता झालेला आहे व एक 5 वर्षातनं जरी रस्ता करत असला तर शासनाची सरासरी फसवणूक आहे. तर आमच्या एवढीच मागणी आहे, या रस्त्याची व गटारे ना झाल्याची पूर्ण चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच मामा बोलतो.
त्यासोबत या गावाचे पण नागरिक आहेत, त्यांच्या पण आपण बातचीत करणार आहोत. नेमका इथला रस्त्याचा प्रश्न नेमका कसा आहे. तर काका नमस्कार.
जय मल्हार. रस्ता होऊन एक आठवडा झाला आहे आणि खडी त्या पूर्तता जास्त डांबर बी टाकलेलं नाही आणि वाहने जाऊन लगेच खड्डे पडायला लागले सध्या.
बरं.
आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना जाण्याचा सुद्धा त्रास होतोय त्या खड्ड्यामुळे, असं अपघात घडण्याची शक्यता असते. म्हणून तरी रस्ता हा म्हणजे म्हणजे चांगला खडी आपले ए ग्रेडचे खडी टाकून रस्ता चांगला करून घ्या आम्हाला हे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की ह्या ठिकाणी जे रस्ता केलेला आहे तर हे एकदम चुकीच्या पद्धतीने रस्ता केलेला आहे, पण ह्यावर सरकारनं नेमकं करायला का पाहिजे?
हा, चुकीच्या. सरकारने त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांचं बिल तटवलं पाहिजे, ही एवढीच माझी इच्छा आहे.
बर.
रस्ता ही काय नुसते डांबरीवरच खडी टाकून केलाय, काय खोदला नाही काय नाही. आणि आता तर हाय असं वाहनं चालले तर सगळं उकला लागले पाक.
बर. रस्ता करून किती झालं?
एक 6 दिवस झालं, 6 दिवस.
बर.
या इथलं तर 2 दिवस झालं म्हटलं गॅप टाक, एक दोन दिवसात असंच टाकते ती.
तुम्ही कुठल्या गावची?
गाडी वस्ती मोहोळच आहे आमचं गाव.
बरं बरं. तुमचा रोजचा इथे प्रवास होतो का?
रोजचा चालू आहे आमचं, दिवसातनं 2-3 2-3 हेलपाट होते तर.
हा.
आणि ही काय रस्ता आताच उकला लागलाय सगळं.
हा, पहिल्यापेक्षा आता जास्त त्रास होतोय का नाही?
त्रास म्हणजे त्रास होणारच आहे की आता 1-2 दिवस जरा ती बारकी खडीमुळं वाटतंय, पण आता ही खडी जर इकडे इकडे गेली की उकलतंय सगळं.
बर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.